नमस्कार मंडळी, मी समृद्धी. आज खूप दिवसांनी मला मन करत होतं की मॅगी खाऊयात, तर मग म्हटलं की तुमच्यासोबत पण शेअर करू माझी आवडती आणि स्पेशल टाईपची मॅगी. चला तर मग डायरेक्ट रेसिपीकडे वळूया. आता जरा पाणी तापायला ठेवूया आणि गॅस थोडं फास्ट करू. चला तोपर्यंत मॅगीचा पुडा खोलूया. बघा पाणी तर तापलं आहे. आता ह्याच्यात आपण टाकणार मॅगी. 2 मिनिटं. आता आपण आपली काही Ingredients टाकू. अगदी थोडंसं मीठ. आता मी त्याच्यात टाकणार आहे थोडंसं butter. आता आपण याच्यात टाकूया थोडेसे पिझ्झा मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट आणि थोडासा मॅजिक मसाला आणि मॅगीचा नॉर्मल मसाला. आता मिक्स करून घेऊ थोडं. हे बघा किती सुंदर मिक्स झालं आता. तर आपली मॅगी तयार आहे. आता हिला प्लेटमध्ये काढूया. आणि तयार आहे माझी यमी ज्यूसी मॅगी. चला तर मग बघूया आता कशी झाली आहे. खूप मस्त. वाव, मॅगी तर खूप मस्त झाली आहे. तर तुम्ही सुद्धा ही मॅगी नक्की ट्राय करा. रोज तर भाजी चपाती आपण खातच राहतो, म्हणून कधी लाईट snack म्हणून My style Maggi नक्की ट्राय करा. यम्मी बटरी मॅगी जी बनते फक्त 2 मिनिट्समध्ये. बरं आता मी खाते. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Like, Share, Subscribe नक्की करा. भेटूयात पुढच्या अशाच अमेझिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.